श्री स्वामी समर्थ. आज एकोणतीस जुलै मंगळवार आहे. आज नागपंचमी आहे. तर नागपंचमीला आपल्याला एका वस्तूला स्पर्शसुद्धा करायचा नाही. त्या वस्तूचा जर आपण वापर केला ना तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येतात. त्यामागचं कारण कुठली वस्तू आहे, का नाही तिचा वापर करायचा, हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगते. दुसरी गोष्ट म्हणजे नागपंचमी आपल्या कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत. त्या दिवशी खरंच काही नियम पाळावे लागतात, काही चुका टाळायच्या असतात, काही काम आवर्जून करायची असतात. आणि नागपंचमीच्या दिवशी भावांसाठी सुद्धा उपवास केला जातो. तर तो उपवास आपण महिलांनी का करायचा, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. नागपंचमीला खरंच खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. घरोघरी म्हणण्यापेक्षा इथे डायरेक्ट नागाची तर कोणी पूजा करत नाही, पण नागाचे चित्र किंवा त्याची प्रतिमा काढून नागदेवतांची पूजा केली जाते आणि म्हणून त्याकरता त्यांना प्रसन्न केलं जातं. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते, म्हणून तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाळ, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. यांचे एका ठिकाणी मंदिरसुद्धा आहे. नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये शक्यतो भाकरी, चपाती वगैरे केली जात नाही. म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कढईमध्ये अन्न शिजवलं जात नाही, तवा ठेवला जात नाही, लोखंडी तवा वगैरे ठेवला जात नाही. कारण बघा, धार्मिक मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. त्यामुळे या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी आपल्याला तवा, सुई, चाकू, कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा आपल्याला वापर करायचा नाहीये. धारदार तीक्ष्ण वस्तूंना आपण स्पर्शसुद्धा करू नका, कारण हात लावला म्हणजे आपल्याकडून त्याचा वापर चुकून केला जाईल. त्यामुळे त्याच्याविषयी वापर करणं खरंच खूप अशुभ मानलं जातं. कारण या वस्तूंचा आपण वापर केल्यामुळे मग आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख यायला लागतात, जे आपल्याला नको असतात. यामागचे कारणसुद्धा असं आहे की या दिवशी समजा जमीन वगैरे आपण काही खणली तर त्या जमिनीमध्ये बघा बरेचसे जीव राहत असतात, त्यांचा जीव जातो. तर त्यामुळे सापाचा बीळ वगैरे असतं तर ते तुटण्याची शक्यता असते. म्हणून या दिवशी अशा गोष्टी केल्या जात नाहीत. ठीक आहे. आता नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, तर nagpanchamichi Pooja कशी करायची? नागदेवतेची पूजा करताना आपल्याला काही नियमांचं पालन पण करायचं आहे.
या दिवशी आपण उपवास करतो. बरेच लोक या दिवशी उपवास करतात. आता बघा, सोमवारी पण उपवास आहे. बरेच लोक नागपंचमीच्या आदल्या दिवशी पण उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी पण उपवास करतात. तर त्यामागची एक कथा पण आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता बरेच प्रश्न येऊ शकतात की सोमवारचा पण उपवास आहे, मग तो कधी सोडायचा? माझ्या माहितीनुसार आणि मी जी माहिती आहे ते सांगते. तर मी कसा करणार आहे मी तुम्हाला सांगते. सोमवारी आपल्या श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर सोमवारी संपूर्ण दिवस उपवास धरून मंगळवारी पण nagpanchamicha upvas धरून मंगळवारी संध्याकाळी उपवास सोडायचा, हेच योग्य आहे. तुमच्याकडे थोडीफार पद्धत काही वेगळी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे नागपंचमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे. कारण जिथे महादेवांचे मंदिर आहे तिथे नागदेवता असतातच आणि आपण आपल्या देवाऱ्यामध्ये नाग कधीच पूजत नाही. म्हणजे पिंडीवर नाग वगैरे असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही कुठल्या तरी गुरुजींना वगैरे विचारा. आपण देवघरामध्ये फक्त शिवलिंग पूजतो, त्यासोबत नाग पूजत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला अगदी मनोभावे सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. नागदेवतांचे जे चित्र मिळतं म्हणजे एक जिवतीचा कागद आपण ज्याला म्हणतो किंवा नागदेवतेची मूर्ती मिळते, तर ती आपल्याला पूजायची असते. आता नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करणं टाळलं पाहिजे. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे नागपंचमीच्या दिवशी काही झाडं वगैरे असेल, तुमचं काही गार्डन वगैरे असेल तर ती झाडे वगैरे तोडायची नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तर श्रावणामध्ये केला जात नाही, पण तरी पण सांगते, अशा शुभ दिवशी अजिबात मांसाहार वगैरे करू नका. शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबतच पोळी भाजी वगैरे तवा ठेवणं या दिवशी वर्ज्य आहे. तर त्यामुळे बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमच्याकडे सुद्धा या दिवशी उकडीचे मोदक केले जातात. त्याचप्रमाणे तरीसुद्धा करा किंवा इतर काही गोष्टी तुमच्याकडे करत असतील तर तशा तुम्ही करू शकता. फक्त तवा वगैरे धारदार वस्तूंचा वापर करायचा नाही आहे. आता हे झालं की आपण काय करायचं, काय करायचं नाही. यासोबत बघा, या दिवशी खोटं बोलणं, कोणाचा अपमान करणं, यानंतर फसवणूक करणं या गोष्टी टाळल्या पाहिजेत. खरं तर हे नियम नेहमीच पाळले पाहिजेत, कारण जेव्हा आपण कुणाला तरी फसवतो, खोटं बोलतो, त्याचे परिणाम आपल्याला खरंच भोगावे लागतात. आणि मग आपण म्हणतो की माझ्या आयुष्यात असं काय झालं. या चुका करताना आपण विचार करत नाही की समोरच्याशी आपण जेव्हा खोटे बोलतो, त्याचा अपमान करतो, त्याला काहीतरी वाईट बोलतो, त्यावेळेस आपण विचार करत नाही. पण वाईट दिवस आल्यावर वाटते की नाही, मी हे सगळं चांगलं करते, पण माझ्या बाबतीत असं का होतं. त्यामुळे या शुभ दिवशी तर अशा चुका अजिबात करायच्या नाहीत. मोठ्यांचा अपमान वगैरे करायचा नाही आहे. आता बघा, नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास का करतात?
त्याची एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. सत्तेश्वरी देवीची कथा आहे. सत्तेश्वरीला एक भाऊ होता, सत्तेश्वर असं त्याचं नाव होतं. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्तेश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. तर भावाच्या विरहामुळे सत्तेश्वरी खूप दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सप्तेश्वर नागरूपामध्ये दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्तेश्वरीचे भावा बहिणीचे प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाले आणि त्यांनी म्हटलं की जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजा करील तिच्या भावाचे मी रक्षण करेन, असं नागदेवतांनी वचन दिले. तेव्हापासून स्त्रिया नागपंचमीला नागाची पूजा करू लागल्या आणि उपवास करू लागल्या. तर ही त्यामागची कथा आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये सख्खा भाऊ असेल, सख्खा भाऊ नसला तरीसुद्धा बरेच मानलेले वगैरे आपले भाऊ असतात. तर त्यामुळे आपल्या भावासाठी, त्यांच्या रक्षणासाठी नागपंचमीच्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास करत असतात. तर तुम्हीसुद्धा बघा, ही माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. पटलं तर नक्की तुम्ही उपवास करा, सांगितल्याप्रमाणे पूजा करा. यासोबतच नागपंचमीच्या दिवशी कुठल्या छोट्या नियमांचे पालन करायचं, कुठल्या गोष्टी टाळायच्या, तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.